हाय हॅलो फ्रेंड्स, कशा आहात सगळे? I hope सगळेजण ठीक असाल. मी ऐश्वर्या चौधरी. जर कोणी माझ्या चॅनेलला सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज सबस्क्राईब करा, मला सपोर्ट करा. तर मी बघू शकता, मी आज सगळं माझं काम बिम आवरून निवांत बसली आहे. तर मी तुम्हाला ज्यावेळेस मी हॉस्पिटलमधून घरी आले त्याच्यानंतरची सगळी गोष्ट सांगणार आहे. तर आज मला वाटतं आहे 1 महिना 10 दिवस झाले असतील माझी प्रेग्नन्सी होऊन, म्हणजे डिलिव्हरी होऊन. तर मी तुम्हाला सांगते, ज्या दिवशी मी घरी आले ना त्या दिवशी त्याच्या 2 दिवस आधी माझ्या बहिणीने सगळी साफसफाई केली होती. कारण की माझ्या सासरचे म्हणशीला तर फर्स्टला मी तुम्हाला माझी स्टोरी सांगते की माझं गाव मसूर आणि माझं सासर माहेर एकच आहे, त्यामुळे मला दुसरीकडे कुठे जायलाच येत नाही. महत्त्वाचा प्रश्न म्हणजे की माझी आई हॉस्पिटलमध्ये येत होती माझ्याकडे, इथेही येते, पण जे माझे सासरकडचे आहेत ते कोणी येत नाहीत, कारण त्यांनी आम्हाला मागच्या वर्षी घरातून बाहेर काढलं. त्यावेळेस आम्ही त्या सिच्युएशनमधून घरातून बाहेर पडलो. त्याच्यानंतर आता आम्ही जस्ट दोघंच होतो वर्षभर आणि आता आमचं बाळ आलं आहे. सगळ्यांना सांगायचं म्हणजे की खरंच माझे स्वामी खूप पाठीशी आहेत, कारण की त्यांनीच आम्हाला आमचं बाळ परत मिळवून दिलं. मी स्वामींना खूप मानते, कारण मी एवढ्या एवढ्याशा खोलीमध्ये खूप ॲडजस्टमेंट केली आहे. त्याच्यामध्ये मी म्हणजे माझं म्हणशीला तर सगळंच एका खोलीमध्येच आहे. खाट आली, बाळाचं म्हणजे काय म्हणतात पाळणा आला, त्याच्यामध्ये 2-3 खुर्च्या आहेत, छोटंसं एक गॅस सिलेंडरची शेगडी आहे आणि स्वामींसाठी जो एक स्पेशली मी तो हे घेतला होता, टेबल घेतला होता, त्याच्यामध्येच एका कोपऱ्यात स्वामींची पूजा पण केलेली आहे. तर खरं सांगायचं म्हणजे मी यूट्यूबसाठी गेले 4 वर्ष झालं प्रयत्न करत आहे, पण कसं व्हायचं की मोबाईलमध्ये बॅलन्स नसायचा आणि त्याच्यामुळं मग वेळच मिळत नव्हता आणि बॅलन्स नसल्यामुळं मला इंटरेस्ट पण नाही वाटायचा. मी थोडे व्हिडिओ टाकायचे, थोडे व्हिडिओ बंद करायचे, मधूनच गॅप घ्यायचे. आणि खरं तर आता असं वाटतं की स्टार्टिंगपासून जर मी केलं असतं तर त्याच्यामध्ये आत्तापर्यंत मला सक्सेस खरंच मिळाला असता. की मला आता असं कुठेतरी वाटतं की काय नाही की आपलं आपलं बाळ आलं आहे आता ह्या जगामध्ये, तर आपल्या बाळाला कुठलीच गोष्ट आपल्याकडून कमी नाही पडली पाहिजे.
तर सगळ्याच म्हणजे सगळ्याच आयांना असं वाटत असतं की आपल्या बाळाला आता कुठली गोष्ट कमी नाही पडली पाहिजे आणि सगळ्यांच आयांना असं वाटत असतं. खरं तर माझं आज 4 वर्ष झाली लग्नाला. तर 4 वर्ष झाली, 2 वर्ष मी सायली पिसाळचं गाव आहे शिरवळ, तिथे आम्ही दोघेजणं जॉबला होतो. तर तिकडे आम्ही 2 वर्ष जॉब केला. त्याच्यानंतर काही कालांतराने आम्हाला इकडे सासऱ्यांनी बोलवून घेतलं होतं. त्याच्यानंतर आम्ही गावी आलो. आज आम्हाला 2 वर्ष म्हणजे असे 4 वर्ष कंप्लीट झाले. पुन्हा आम्ही गावी आलो. मग त्यांनी घरातले असे नीट वागले नाहीत आमच्यासोबत. आम्ही शेवट त्यांनी आम्हाला रात्रीच्या 10 वाजता घरातनं बाहेर काढलं. त्यामुळं तेव्हापासून आम्ही त्यांच्याशी बोलत नाही. आणि एवढं बाळ होऊन पण ते लोकं आम्हाला बघायला नाही आले, त्यामुळं ते सुद्धा जात नाहीत. त्याच्यामुळं सिच्युएशन अशी झाली आहे की सगळं घरातलं मलाच बघावं लागतं, की जेणेकरून बाळ रात्रभर जागवतं, त्याच्यामध्ये बघ स्वयंपाक आला, त्यांचं जेवण आलं. मग जसं की बारावी झाल्यापासून कंप्लीट अँड मीच सगळं बघते, कारण की मम्मीलासुद्धा गुडघे वगैरे सुजले, त्याच्यामुळं मम्मीलासुद्धा नाही होत आहे. आणि आता तर माझ्या बारक्या बहिणीचं लग्न ठरलं, त्याच्यामुळं तर ती त्याच्यामध्ये व्यस्त आहे. आणि मी जर चांगली असती तर ऑफकोर्स मी माझ्या आईला नक्कीच मदत केली असती, कारण आम्ही बघितलं तर दोघे बहिणी, तिला पण मदत करणारं कोण आहे तेव्हा, तिला पण मदत करणारं असं कोणीच नाही आहे. त्याच्यामुळं खरंच मी तिला पण खूप मदत केली असती. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे मला सगळ्यांनी खरंच सपोर्ट करा. माझी एक मनापासून इच्छा आहे की मी यूट्यूबमध्ये खूप प्रयत्न करत आहे आणि मला माहिती आहे ज्यांनी ज्यांनी मला नावं ठेवले ना, खरंच नावं ठेवणारे लय जणं असतात. मला आत्तापर्यंत सगळेजण नावं ठेवत आलेत की तू यूट्यूब व्हिडिओ करतेस, कसे पण व्हिडिओ टाकतेस. पण तो आपला एक पर्सनली कंटेंट असतो आणि पर्सनली म्हणजे ते आपल्यातली एक ॲक्टिव्हिटीज म्हणजे की जेणेकरून आपली कला सादर करतो आपण, ते आपल्याकडे कला असते. तर त्या कलेला जर महत्त्व दिलं तरच ती कला पुढं आपल्याला सादर करण्याचा हे होतं, म्हणजे एक प्रयत्न असतो आपला. पण लोक पाय खेचणारे खूप असतात, त्यामुळं मी त्या लोकांकडे, अशा लोकांकडे मी अजिबात लक्ष देत नाही. आणि खरंच सांगायचं म्हणजे तर आपलेच आपले आपलेच आपले पाय खेचत असतात. ती लोकं अगदी आपल्या जवळचे असतात, त्यामुळे त्या लोकांकडे लक्ष देत बसायचं नाही. तर चला, सगळेजण आपापली काळजी घ्या आणि भेटू पुन्हा पुढच्या ब्लॉगमध्ये. तर चॅनेलवर नवीन असाल तर माझ्या चॅनेलला सबस्क्राईब करा आणि जर तुमच्यापर्यंत नोटिफिकेशन पाठवायचं असेल तर बेल आयकॉनवर क्लिक करा. माझे प्रत्येक अपडेट्स तुमच्यापर्यंत येत जातील. आणि